खरं सांगायचं तर मी असं म्हणेन की ही पूर्वजन्मांची पुण्य असेल आमची. काहीतरी चांगले कर्म गतवर्षी गतजन्मी आम्ही केले असतील. एक छोटासा किस्सा सांगतो. कोल्हापुरात एक पद्धत आहे की कोणीही मोठी व्यक्ती आली की ताराराणी चौकात एक छान फटाकड्याची माळ मारून तिथे रांगोळी करून ते स्वागत करतात आणि त्यांना कोल्हापुरातलं welcome करतात. हे प्रवेशद्वार आहे कोल्हापूरचं असं म्हणायला हरकत नाही, कारण जुन्या काळची हद्द इथून सुरुवात होत होती असं म्हणतात, माझे वडील म्हणायचे. त्याप्रमाणे त्यांचा कॉन्वॉय आला आणि कॉन्वॉय लागला बरोबर साहेबांची गाडी आमच्या हॉटेलच्या बरोबर समोर कशी आली मला माहीत नाही, थांबली गेली. साहेबांची नेहमीची स्टाईल, बसले आणि असे बघत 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 त्यांनी बघितलं वरती अयोध्या हॉटेल वर झेंडा लागला आहे, भगवा झेंडा. तर आम्हाला पण माहीत नव्हतं, कल्पना नव्हती. आणि ड्रायव्हरला सांगितलं की गाडी आत घ्या. आमची एवढी तारांबळ उडाली की अक्षरशः काय करायचं काय नाही, कारण का ते अक्षरशः हॉटलिस्टला होते सर. आणि आल्यानंतर सगळं आम्ही रेग्युलर गेस्टना आमच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये शिफ्ट केलं आणि त्यांना welcome केलं. अखंड फ्लोअर मोकळा केला. इथे जवळजवळ साडेतीन चारशे पोलिसांची छावणी लागली. सगळे त्यांचे भेटायला येणारे मित्रमंडळी, त्यांचे कार्यकर्ते, अगदी उदंड उत्साह होता. आणि गंमत अशी झाली की साहेब आत आले हे जोशी साहेबांना माहीतच नाही. जोशी साहेब सरळ त्यांना सर्किट हाऊसला बुकिंग होतं, सर्किट हाऊसला गेले. मागं बघतोय कॉन्वॉय नाही. त्यावेळी कॉन्टॅक्ट केल्यानंतर कळालं की इथं अयोध्येत होतं. मग बाळासाहेब कुठे आहे आपण? तर ते म्हटले की या अयोध्येत या. हा इथून आमचं ॲक्च्युली सुरुवात झाली आमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांची एंट्रीची सुरुवात इथून झाली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे अचानक एक फिल्मी एंट्री झाली म्हटलं तर हरकत नाही, असं झालं ते. अक्षरशः धावपळ म्हणजे असं सांगायला हरकत नाही की लोकांना हातापाया पडून त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना दुसऱ्या हॉटेलमध्ये शिफ्ट केलं. त्यावेळी विजयराज हॉटेल होतं, टुरिस्ट होतं, पर्ल होतं, अक्षरशः बोटावर मोजण्याएवढी हॉटेल होती. त्यांना शिफ्ट केलं आमच्या गेस्टना, का तर त्यांना इथं राहायचं होतं. एक अखंड फ्लोअर त्यांना मोकळा करून दिला. त्यानंतर त्यांची सिक्युरिटी, आम्ही देखील सिक्युरिटीतनं पास होऊन आल्याशिवाय त्यांना आत आम्हाला घेत नव्हते, कारण अगदी मोठा मॉब इथं जवळजवळ मला वाटतं एक सहा सात हजार लोकांचा मॉब कायम हॉटेलसमोर असायचा. आणि काय मला माहीत नाही, पण साहेबांचं प्रेम आमच्यावर जबरदस्त होतं. त्या दिवशी पहिल्या भेटी झाली जवळजवळ सात आठ दिवस राहिले. नंतर मग माई यायच्या, राजसाहेब यायचे, आपले उद्धव साहेब यायचे. ते मस्त त्यांचे दोन रूम आम्ही साहेबांच्या रूमच म्हणून ठेवले, जॉईंट रूम होती. एक रूममध्ये फॅमिली आणि एक रूममध्ये मध्ये दरवाजा होता. एका रूमला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची गाठीभेटी व्हायची, बोलायचे. इथं आमचा महाराजा हॉल म्हणून आहे, तिथे प्रेस कॉन्फरन्स व्हायची. चांगलं असं ताजं म्हणजे परवा परवासारखं वाटत आहे. कोल्हापूरचं खाद्य संस्कृती तर जगभर पसरले आपल्याला माहीतच आहे. पण काय होतं आहे, मुंबईत देखील तांबडा पांढरा रस्सा आता मिळायला चालू झाला त्यावेळी, सुकं मटण कोल्हापूरचं मिळायचं, पण मग साहेबांना काय काहीतरी वेगळं पाहिजे. मग आमचे पप्पा त्यावेळी, आम्ही south Indian, actually south Indian म्हणजे आम्ही गोवन, गोवन म्हटल्यानंतर माशामध्ये मास्टरी आणि साहेबांना मासे फार आवडायचे. मग पप्पा स्वतः जाऊन बाबांनी हाताने बनवून खोबरेल तेलामध्ये बनवलेला फिश, केळीच्या पानामध्ये पुरचुंडी केलेलं बांगडा, प्रॉन्सची करी, पुलाव वगैरे स्वतः बनवून आणून दिलेलं आहे. आणि अगदी चवीनं आवडीनं साहेब खायचे आणि सांगायचे, शानबाग अगदी मस्त म्हणून वाहवा करून गेलेले साहेब. म्हणजे त्यांना खरोखर आव मनापासून आवडायचे. म्हणजे खवय्ये होते, चांगले खवय्ये होते साहेब. शेवटचा मुक्काम म्हणजे ज्यावेळी साहेबांचं निधन झालं त्यावेळी खरंच सर्व भारत काही क्षणासाठी स्तब्ध झाला असं मी म्हटलं हरकत नाही. आणि आपण म्हणतो ना की ऋणानुबंध असला की माणूस जवळ येतो आणि जवळ आलं की त्याचं एक नातं वेगळं होतं. तसं अयोध्येशी नातं अगदी घट्ट विणलेलं याचं एक छोटंसं उदाहरण आपल्याला देतो. परत तीच गोष्ट, ज्यावेळी कोणी व्यक्ती व्यक्ती बाहेर आले की इथं स्वागत होतं, तसं साहेबांच्या अस्थी आल्या. त्यातला एक भाग अस्थिचा आपल्या इथं प्रयाग चिखलीसाठी न्यायचा होता. त्यावेळी मला चांगला आठवतंय, क्षीरसागर साहेब होते, आपले पवार साहेब होते, सगळे होते. सगळे म्हणजे इथं जवळजवळ ह्या चौकात नाही म्हटलं तरी एक पंचवीस हजाराचा क्राऊड असेल असं मला वाटतं. सगळा चौक गच्च झाला. त्यांनी अशी रथाची व्यवस्था केलेली, झेंडू लावून, भगवा झेंडू वगैरे सगळं लावून रथाची, पण रथ थांबवायला जागा नव्हती. बघितलं सगळं आजूबाजूला कुठे जागा नाही. तो रथ आमच्या पार्किंगमध्ये आत आला, साहेबांच्या अस्थी तिथे ठेवल्या गेल्या आणि त्या परत बाहेर गेल्या. आज देखील आम्हाला असं वाटते की साहेब इथं आहे, कारण साहेब जोपर्यंत होते तोपर्यंत महाराष्ट्र हलला नव्हता, एवढं मी तुम्हाला आज नक्की सांगेन. कारण एका शब्दावर साहेबांसाठी काही करायला, बलिदान द्यायला लोक तयार होती, आज देखील आहे. त्या आठवणी खरंच अक्षम्याने, म्हणजे मी म्हणतो अक्षम्य म्हणण्यापेक्षा न विसरणाऱ्या आठवणी त्या आहेत. आणि ह्या आठवणीवरच पुढचं आपलं कार्यकाल त्यांचा चालू राहण्यास मी देवाकडे प्रार्थना करतो.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.